हॅलो फ्रेंड्स, आज मी आमच्या क्रिएटामध्ये आलो आहे. तर मी क्रिएटामध्ये निंजा स्टार बनवलोय. हे बघा, मी एक निंजा स्टार बनविला पण क्रिएटामध्ये बसलो आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही महादेव मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर हे बघा, वरद नंदी याच्या कानामध्ये काय सांगत आहे. आणि आता इथे ना महादेव मंदिरामध्ये आल्यानंतर आम्ही नंदीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता वरती जात आहोत दर्शन घेण्यासाठी. तर हे आमच्या कॉलनीमध्येच स्थापना केलेली आहे महादेवाची. तर अजून मंदिर बाकी आहे. तर मंदिराचं बांधकामही लवकरच होईल. तर महादेवाची तिथे स्थापना करून घेतली आणि मंदिराचं काम बाकी असल्यामुळे ते नंतर राहिलेलं ते नंतर होणार आहे. तर आता सर्वात पहिले मी इथे आल्यानंतर महादेवाजवळचा बाजूचा कचरा ते जे आहे ते सर्व काढून टाकलेलं आहे. आणि हे वडाचं झाड बाजूलाच आहे. इथे वडसावित्री पौर्णिमेला आम्ही सर्वजण इथेच पूजा करण्यासाठी येतो. तर आता महादेवापासला सगळा कचरा आणि महादेवाला वाहिलेले सगळे वाळून गेलेले फुलं ते बेलपत्र ते सगळं काढून टाकलेलं आहे. आणि आता महादेवाला पाणी घातलं, अगोदर घालून घेतलं. आणि महादेवानंतर ते बघा तिकडून ट्रेन जात होती, तर ट्रेनचा थोडासा सीन शूट केलेला आहे. तर इथं आल्यानंतर खूप मस्त वाटतं. खूप गार्डन आहे आणि गार्डनमध्ये महादेवाच्या मंदिराची स्थापना केलेली आहे. इथं खूप छान वाटतं इथं आल्यानंतर. तर आता इथं महादेवाची पूजा सुरूच आहे आमची. तर सर्वात पहिले आम्ही नंतर पाणी घातल्यानंतर बेलपत्र ते वाहून घेत आहोत. महादेवाची पूजा आता होतच आहे. आणि आता वरदची पूजा सुरू झालेली आहे. महादेवाची वरद करून घेत आहे.
आज रविवार सुट्टी, वरदलाही सुट्टी होती आणि मिस्टरांनाही आज रविवार होता आणि असाही वेळ होता. इकडे पाऊस पडल्यामुळे काही कामं नव्हते जास्त, त्यामुळे थोडीशी ट्रिप काढली. तर बघा आता आम्ही थोडंसं कसे जात आहोत. तर हे जाताना थोडासा रस्त्याचा सीन दाखवत आहे मी तुम्हाला. आता आलो होतो आम्ही MIDCमध्ये. हे बघा, माझी फॅमिली आता समोर गेलेली आहे. आणि हे बघा, तुळशीचं रोपटे किती मस्त झालेलं आहे इथे. आणि हे पपईचं झाड, याला खूप पपया आल्या होत्या, खूप पपया येतात. हे बघा जांब. हे ते वरद आणि शिव शूट करण्यासाठी समोर समोर येत आहेत. हे बघा. आणि इथे मी खूप सारे प्लांट लावलेले आहेत, कारण की मला प्लांट लावायला खूप आवडतं. आणि आता आम्ही खूप प्लांट लावले इथे एक दिवसाखालीच, तर मी तुम्हाला आता दाखवणारच आहे. हे बघा, हे माझं हिबिकसचं प्लांट आहे. तर इथे वॉचमॅन राहतो, ते वॉचमॅन हे सगळ्याचे फुलं देवासाठी तोडून घेतलेले आहेत. आणि हे आंब्याची झाडं, तर हे आंब्याची झाडं लावून 3 वर्ष झाली असतील. 3 वर्षात एवढे मोठे झालेले आहेत. इकडे बघा, हे शेवग्याचं झाड खूप मोठं झालेलं आहे. हे बघा, आणि इकडे गाड्या उभे केलेल्या आहेत. खूप मोकळी जागा आहे इथे खेळण्यासाठी. वरद आणि शिवला खूप इथे आल्यानंतर ते खेळतात. आम्ही इथे असंच कधी असा वेळ असेल मिस्टरांना आणि सुट्टी असेल वरदला कधी, तर वेळ भेटला तर असंच येत असतो इथे. हे बघा, हे आमचं पिकअप इथं उभं केलेलं आहे. पिकअप कॅम्पर आम्ही सगळ्या गाड्या इथेच आणून सोडतो. तिकडच्या साईडला पण खूप झाडं लावलेली आहेत पलीकडून त्या लाईनमध्ये. बघा, वरद आणि शिवांश किती एन्जॉय करत आहे तिथे. तर इथे आम्ही खूप झाडं लावलेली आहेत. इथे झाडाचा इंटरेस्ट असल्यामुळे खूप इथे आल्यानंतर आल्या परत आम्ही झाड घेऊन येतो लावायला. हे बघा. तर आता आम्ही वापस येते वेळेस बघा, तिथून पुलावून जाता वेळेस थोडासा शूट केलेला आहे मी. हे बघू शकता.
वाव, किती छान पाणी, किती मस्त वाहत आहे. पाऊस पडला त्यामुळे खूप पाणी आलेलं आहे इथे. बघा, खूप मस्त वाटत होतं, त्यामुळे मी इथं थोडंसं शूट केलं. आणि त्यानंतर आता आम्ही आलो हॉटेलमध्ये आणि हॉटेलमध्ये आल्यानंतर तिथे शिवने ज्यूस घेतला आणि आम्ही मंचुरियन खाल्लं. तर शिवला ज्यूसच खूप आवडते, त्यामुळे शिवने ज्यूसच पिला. हे बघा, स्ट्रॉने कसा पेत आहे. तर आम्ही आता शिवाजी महाराजाची आरती सुरू होती होती आणि आरतीच्या टायमाला इथे पोहोचलो आहे. तर तिकडे शिवाजी महाराजाची आरती होत होती आणि इकडे वरद आणि शिवांचा डान्स सुरू होता. बघा कसे डान्स करत आहेत दोघेजण. आणि आमचा संडे स्पेशल व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्यामुळे तुम्हाला असेच माझे नवनवीन व्लॉग बघायला भेटतील. तर शिव आणि वरदने खूप मस्ती केली आणि वरदला जसं म्हणजे संडे त्याचा जसा घालवा वाटत होता तसाच त्याचा संडे गेलेला आहे, त्यामुळे तो पण खूप खुश होता.